Karanja lad येथील किसनलाल नथमल गोयनका महाविद्यालयाच्या क्रीडांगणात संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाअंतर्गत 13 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर दरम्यान आयोजित आंतरमहाविद्यालयीन बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन the Berar general education society अकोल्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोतीसिंह मोहता, मानद सचिव पवन माहेश्वरी यांच्या मार्गदर्शनाखाली उद्घाटन समारंभ थाटात संपन्न झाला. या स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर अजय कांत तसेच कारंजा महसूलचे उपविभागीय अधिकारी ललितकुमार वऱ्हाडे, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने, बास्केटबॉल असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष विजय बगडे, अमोल चौरे, कविश गहाणकरी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे, शारीरिक शिक्षण विभागाच्या संचालिका डॉक्टर अंजली बर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सर्व मान्यवरांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे यांनी केले. यावेळी खेळाडूंना शुभेच्छा देताना उपविभागीय अधिकारी ललितकुमार वऱ्हाडे म्हणाले की खेळातील करिअरच्या संधी वाढल्या आहेत. खेळामुळे जीवनात शिस्त आणि एकाग्रता येते. खेळ आपल्या जीवनात समन्वय आणि सुसंवाद वाढवतो. खेळाच्या भावनेने खेळ खेळला पाहिजे, असे यावेळी त्यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अंजली बर्डे यांनी तर सूत्रसंचालन डॉक्टर सुनील राठोड व आभार प्राध्यापक ओंकार पवार यांनी मानले. यावेळी खेळाडू तसेच क्रीडाप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक शशिकांत नांदगावकर तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja lad.